नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र krushi Mitra shridhar या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागतच आहे. मित्रांनो, जर आपण ऊस उत्पादन शेतकरी असाल तर हा व्हिडिओ आपल्यासाठी खासच आहे. मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवरती असे नवीन नवीन प्रयोग आपल्या चॅनलवरतीचे व्हिडिओ टाकले आहोत. मित्रांनो, जे कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलवरती चॅनलला कृपया सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला एक लाईक करा आणि व आपले व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. मित्रो, त्या अगोदर मी आपल्याला सांगतो की ऊसाला पावसाळी खत कोणता टाकावा त्याबद्दल आपल्या चॅनलवरती व्हिडिओ टाकलेला आहे, तो जाऊन पाहावा ना, अथवा तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देत आहे, नाहीतर मी व्हिडिओच्या शेवटी त्याची लिंक देईल. मित्रो, ऊस हे 12 महिन्याचे पीक असून ऊसाचे उत्पन्न 70-80 टन दिले तरच आपल्याला शेती परवड खाते. त्यामुळे ऊस उत्पादन शेतकरी हे आपल्या शेतात अनेक प्रकारचे प्रयोग करतात. ऊसाची सरी ही 5 फुटावर 6 फुटावर वगैरे मारून अशा अनेक पट्टा पद्धत, सरीचे पद्धत अशा अनेक प्रयोग करून पाहतात. त्यामध्येच त्याच प्रयोगामधला ऊसाचा ऊस 7-8 महिन्याचा झाल्यानंतर ऊसाचा पाचोळा काढला जातो. त्यामध्ये हा प्रयोग आहे. त्या प्रयोगावर आज आपण चर्चा करणार आहोत. ऊसाचा पाचोळा काढल्यानंतर होणारे फायदे व तोटा याबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत. मित्रो, आपल्या चॅनलवरती सोयाबीनला कोणती फवारणी मारावी व कपाशीला कोणती फवारणी मारावी याबद्दल पण आपण सविस्तर माहिती दिलेली आहे. ते पण आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहेत. जो कोणी कापूस उत्पादन शेतकरी या सोयाबीन उत्पादन शेतकरी असेल त्याने पण ते व्हिडिओ जाऊन पाहावेत. मित्रो, आपण जास्त विलंब न करता आपल्या विषयाकडे वळू. मित्रो, ऊसाचा पाचोळा काढल्यानंतर होणारे फायदे. मित्रो, ऊसाचा पाचोळा काढल्यानंतर आपल्या धांड्यामध्ये वाढ होऊ शकते व दोन्ही कांड्यामधील अंतर वाढते आणि व तसेच ऊसाचा पाचोळा काढल्यानंतर हवा खेळते असते. हवा खेळते असल्यामुळे ऊसाच्या धांड्याची जाडी वाढू शकते व तसेच जो आपण पाचोळा काढतो तो पाचोळा आपण दोन्ही सरीच्या मध्ये टाकला तर त्याच्यावर सिंगल फॉस्फेटची फवारणी केल्यानंतर त्याचं सेंद्रिय खतामध्ये रूपांतर होऊ शकते व सेंद्रिय खतात रूपांतर झाल्यानंतर आपल्याला रासायनिक खताचा खर्चही कमी होतो व आपल्या ऊसाला सेंद्रिय खत पण मिळू शकते. व आपण ऊसाचा पाचोळा काढण्यात घ्यायची काळजी. मित्रो, ऊसाचा पाचोळा काढत असताना वाळलेलाच पाचोळा काढावा, जेणेकरून हिरवा पाचोळा काढू नये, जेणेकरून पाल्यातून अन्नपुरवठा करणारी जे प्रक्रिया असते त्याला विलंब न होता ऊसाची उंची ही घटते. त्यामुळे आपण वाळलेलाच तेवढा पाचोळा काढावा. हे आहेत असे अनेक फायदे. तरी आपण कोणी चॅनलवरती नवीन असाल तर कृपया, जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.